नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक प्रश्न बघणार आहोत. प्रश्न काय तो पहा. एका कोणाचा पूरक कोन व कोटिकोन यांच्या मापाचे गुणोत्तर आठास तीन आहे, तर त्या कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी गुणोत्तर किती? आता इथे पहा, त्या कोनाचे म्हणजे कोणाचे? मूळ कोनाचे. आकृती काढून घेऊ, याच्यामध्ये कोन समजून घेऊ. हा काटकोन होईल. या काटकोनाला छेदलं किंवा मध्यगा काढली तर हा जो असल हा आहे मूळ कोन आणि हा असणार आहे कोटी कोन आणि हा जो एवढा असेल तो होणार पूरक कोन. पूरक कोन. प्रश्न वाचून घ्या एकदा. एका कोनाचा पूरक कोन आणि कोटी कोन यांच्या मापाचे गुणोत्तर दिलेलं आहे. कशाचं गुणोत्तर दिलेलं आहे? पूरक कोन आणि कोटी कोन. हा पूरक कोन आणि कोटी कोन यांची मापे बघा काय येतील ते. आता पूरक कोन, पूरक कोन हा मूळ कोन एक्स अंशाचा, कोटी कोन, कोटी कोन आणि पूरक कोन यांच्या मापाची बेरीज असते नव्वद अंश. नव्वद मधून मूळ कोन गेला म्हणजेच कोटी कोन नव्वद वजा एक्स हा कोटी कोन असेल. आणि पूर्ण मूळ कोन आणि पूरक कोन यांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि याच्यातून मूळ कोन वजा झाला तर पूरक कोनाचे माप भेटेल एकशे ऐंशी वजा एक्स. हे आपल्याला तिन्ही कोन भेटले. आता पूरक कोन, पूरक कोनमध्ये टाकून द्या पूरक कोनाचं एकशे ऐंशी वजा एक्स, कोटी कोन नव्वद वजा एक्स आणि पूरक कोन आणि कोटी कोन यांच्या मापात यांचे गुणोत्तर दिले आपल्याला. हे आठास तीन यांचा गुणाकार करून घ्या. अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस वजा तीन एक्स आणि नव्वद आणि आठचा गुणाकार सातशे वीस आणि आठ गुणिले मायनस एक्स यांचा गुणाकार मायनस आठ एक्स. आता बघा, हे आठ एक्स बाजू बदलून आणा इकडं प्लस होतील. हे आठ एक्स वजा तीन एक्स आणि सातशे वीस वजा पाचशे चाळीस यांची वजाबाकी येईल आठ एक्स वजा तीन एक्स पाच एक्स आणि सातशे वीस वजा पाचशे चाळीस यांची एकशे ऐंशी आणि एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले पाच, एक्स बरोबर येतील छत्तीस.
हा आपल्याला मूळ कोन भेटलेला आहे. आता आपल्याला काय विचारले, कोणतं गुणोत्तर विचारलंय? मूळ कोन आणि पूरक कोनाचे गुणोत्तर. म्हणजे हा मूळ कोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर विचारले आपल्याला. मूळ कोन काय आहे? मूळ कोन एक्स आहे आणि पूरक कोन एकशे ऐंशी वजा एक्स. आता बघा किमती टाकून घ्या. एक्स ची किंमत आलेली आहे छत्तीस आणि एकशे ऐंशी वजा छत्तीस, छत्तीस छेद एकशे ऐंशी वजा छत्तीस एकशे चौवेचाळीस. संक्षिप्त करा, बारा त्रिक छत्तीस आणि बारा बारा एकशे चौवेचाळीस आणि नंतर तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणून एकास चार हे गुणोत्तर येईल. कशाचं आपलं? मूळ कोन आणि पूरक कोनाचं गुणोत्तर एकास चार. पर्याय क्रमांक आपला दोन. तुमचे जरी काही मॅथ रिझनिंगचे जर क्वेश्चन असतील तर आपल्या या मोबाईल नंबरला नव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास अठ्ठावन्न अठ्ठावीस या नंबर व्हॉट्सअप नंबरला पाठवा. असेच तुमचं समाधान केले जाईल, सोडून पाठवले जातील तुम्हाला. Thank you.